आता कांदे पोहे करतायत. स्पेशल मान भेटलाय पहिल्या नाश्त्याचा राकेश भाऊजी यांना. सगळ्यांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा, उत्साह वाढवा. ओके ओके, तो ऐसा कर रहे. कांदा आता गरम करत ठेवलाय.
शेंगदाणे हा होते का?
कांदा पोहे श- तर फ्रूटची प्रोसिजर आता कांदा, टमाटर, मिरची टाकलेली आहे. एकी श्वेताला चायची जिम्मेदारी दिली हो. इकडे बघा, असा थोडा जास्त नको. हा बस आहे.
या मस्त आला मार्के चाय.
आला मार के चाय बनाया है, मलाई मार के. चुकून चाईला अद्रक टाकायच्या ऐवजी दुधात टाकशील. चायला लक्ष दे.
नहीं नहीं, इधर चाय.
हा, चाय करो, चाय करो जल्दी, पहिला चाय बनाओ जल्दी. आता फायनली कांदे पोह्याची तयारी. आता हे कांदे पोहे, आता पोहे टाकलेले आहेत.
हळद जास्त होतं.
तू चाय बनवताना पोह्याकडे काय बघतेस? होणार होणार, तुला भेटणार. हा, फायनली मस्त चांगला घमघमाट. ए, कोथिंबीर कापून ठेवा वरतून तडका मारणे के लिए.
हळद नाही ना.
सॉलिड सॉलिड कांदे पोहे आपले तयार झालेले आहेत. बघू.
गरमा गरम पोहा रेडी.
पोहा तयार, पोहा तयार.
येस,
कोथिंबीर वगैरे तयार ठेवा हो आचारी.
चलो गार्निशिंग लाव. मस्त कोथिंबीर मारून मीठ टाकून. वाव, गरम गरम पोहे खायला या सर्वांनी.
ओके, चले. एका पोह्याला मिक्स करायला वेगळे, मीठ टाकायला वेगळे, हा तडका मारायला वेगळे, असे असे प्रेमाचे पोहे झालेले आहेत ते.
तडका मारायला वेगळे आणि खायला आम्ही.
आता मीठ टाकायला आलेले आहे माधुरी फायनल. आता कोथिंबीर टाकायला कोण येते? कोथिंबीर टाकायला कोण येते पोह्यामध्ये? हे बघा, यांना जिम्मेदारी दिली सुक्या भाज्या निवडायची, कोमल वहिनी. फायनली आपले पोहे झालेत. आता ऊपर से कोथिंबीर डालो. कोथिंबीर टाकायचा मान भेटलाय बाळादादाला. ओके, चलो फायनली आपले फायनली पोहा तयार. कांदा पोहा खायला सगळ्यांनी. चला, टिंग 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 टिंग. हा, हिची चाय पण तयार झालेली आहे. भाऊजीचं पाणी पण गरम. तर फायनली श्वेताची चाय तयार ना?
चाय गरम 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 चाय
बघूया, तिला टेस्ट सांगायची आहे कशी झाली आपल्याला. बघूया काय चाय, एवढी चाय दिली आहे, बघू.
बघूया.
हा, एक नंबर सॉलिड झालेली आहे चाय, सॉलिड झाली आहे, मस्त झाली आहे, मस्त. अद्रक नाही, मस्त झाली अद्रक मार्गे चाय एक नंबर झाली आहे. टेन्शन नाही, चाय चांगली आली आहे. तर फायनली आता पहिले कारागीर आलेले आहेत पोह्यांची, ज्यांनी सुरुवात केली, गार्निश करून नाही यांनी सुरुवात केली. आता तेनाच वाटपाचा कार्यक्रम दिलेला आहे. आता राकेश भाऊजी आलेले आहेत. आज पहिल्या जोडप्याला मान भेटलाय नाश्त्याचं आणि चाय बनवायचा. तर बायकोनी चाय केली आहे, नवऱ्यानी कांदे पोहे केलाय. हा, सगळ्या लाल जोडीला पहिला मान कांदे पोहेचा.
चला, आता पहिला मान भेटलेला आहे. आपल्याकडे किती जोड्या आहेत टोटल? पाच ना? पाच जोड्यांना पाच मान भेटतील. पहिला मान यांना नाश्त्याचा भेटलाय. जेवणाचा सेकंड जोडी आपण निवडू. चला, ओके, चला. ए बाई, आपली सगळी गँग तयार आहे. नाश्ता येतोय, नाश्ता बोलूया आपण. सगळे तयार आहेत का? फायनली आपला नाश्ता तयार. ए! चलो, ले लो ले लो ले लो ले लो, फटाफट फटाफट. नाश्ता तयार, कांदा पोहे तयार.
ए, दादा दादा दादा, ओ, इकडे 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 इकडे. आणलेलं ताट परत घेऊन बसला. मला नाही राहणार.
आयला कॅमेरामॅनलाच काय राहिलं नाही. काय फालतूगिरी आहे, क्या घोर अन्याय, कलयुग है ये. ये देखो, ये देखो, क्या झगड़ा चल रहा है इधर देखो, लाइव कैमरे के साथ इनका झगड़ा चल रहा है. जान दो, बच्चे के साथ क्या नाइंसाफी करोगे अभी? वो बच्चा ही ऐसा है, क्या करेगा उसके साथ? आता आपल्याला पोहे टेस्ट करायचे आहेत, कसे झाले, आणि सगळ्यांना मार्क द्यायचे. दहापैकी किती मार्क भेटतात बघू आपण. पोहे टेस्ट करतोय आपण. मस्त मस्त. पोह्यांना पण दहा पैकी दहा मार्क भेटायला हरकत नाही. पोहे चांगले आले. हो जोडी, हे बघा, हे खाण्यात दंग आहे. हो जोडी, पोहे कसे आलेत? एक नंबर. अच्छा अच्छा, पोहे चांगले, एक मस्त. चाल, कसे आलेत लोकेश भाऊजी? छान ना? छान छान. चला, तुम्ही पोहे खाले हो, कसे आले टेस्ट? लोकांना मंचुरियन खायला घालता नेहमी, आता पोहे कसे आलेत? भाऊजीने केलेले चांगले आलेत, छान झाले. हा बघा श्वेता, कसे आलेत नवऱ्याने केलेले पोहे? मग असाच स्टॉल टाक आणि बोल, माझ्या नवऱ्याने केलेले पोहे. स्टॉल टाक. हा हा, माझ्या नवऱ्याने केलेले पोहे. हा, श- हा. शेंगदाणे राहिले, जाऊन दे, मानून घे. कसे आहेत सांग, टेस्ट कशी आली आहे? खरं बोलते का? अजून खाल्ले पण नाही. थट तिचे आहे, खाल्ले खाल्ले. हा, ओके ओके, चांगले आले, चांगले आले. पोहे टेस्ट करतायत. पोहे कसे आले? एक नंबर आहे, सगळे एक नंबर बोलतायत. मस्त. शिवांश, शिवांश, पोहे कसे आलेत? कसे झाले पोहे? कसे आलेत? कसे आलेत? हा, खा खा, बोल कसे आले सांग मला. शिवांशला कोथिंबीर आवडत नाही. शिवांश बघा कोथिंबीर साईडला काढून ठेवते. वा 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 वा. कृपा सांगेल, पोहे कसे आले? खाल्लेच नाही तुझ्या आई. आता खाल्ले, कसे आले? मस्त आहेत, मस्त आहेत. ओके.
नमस्कार. तर सकाळच्या नाश्त्याचं मान भेटलेला श्वेता खामकर आणि राकेश खामकर, आणि आता दुपारच्या जेवणाचा मान भेटलेला आहे पिंकी तटकरे अँड राजेश तटकरे. दोघं जण जेवण करतायत. मग काय आजचा मेनू?
जेवायला डाळ, भाजी, वांगा बटाटा, भात, तांदळाच्या भाकऱ्या.
आज डाळ भात. अच्छा, डाळ, वांगा बटाटा, तांदळाच्या भाकऱ्या. सुपर मेनू आहे आजचा, प्युअर व्हेज. आज गुरुवार आहे म्हणून.
या सगळ्यांनी मिळून या आमच्याकडे पण जेवायला.
हा या, चला मस्त. आजचा दुपारच्या जेवणाचा मान. वाव, तयारी कीप it. आता आपली श्रीची फेवरेट माटाची भाजी पिंकीताई करतायत. माटाची भाजी, लाल माठ ना, सुपर.
हो, लाल माठ.
आज सगळं आपण हे घेतोय म्हणजे पौष्टिक घेतलंय का? आपली आजची थीम पौष्टिक आहे.
आपल्या मराठी माणसाचं
हा, छान आहे, छान आहे. नॉनव्हेज खाऊन खाऊन त्यापेक्षा या आपलं जरा पोरांच्या अंगाला वगैरे लागेल मस्तपैकी.
कंटाळा आलाय ना.
ओके, तर आता आपला तडका होतोय डाळीसाठी तडका. वा, डाळ तयार आपली डाळ तयार झालेली आहे.
चला आता सलाडचीच तयारी करताय साहेब लोक.
हा, या या लवकर.
काय खरं नाही बाबा, मेनू तर जबरदस्त चाललाय.
आज आज व्हेज मेनू आहे आपला.
हा.
गुरुवार आहे, गुरुवार.
वा,
राकेश भाऊजी काय करतायत? राकेश भाऊजींना लसूण सोलायला दिले. काय हो तुम्ही लोकांनी? हा,
लसूण.
चला चला लवकर लवकर सलाड करा, भूक लागले पटापट.
अगं कोणाला बघ?
घ्या घ्या, तुम्ही घ्या. त्यांना भरूनच येईल पूर्वा एक एक थोडं.
तुम्ही मला नाही भरवलात.
नमस्कार. मुंबईमध्ये जे आम्हाला बघायला भेटत नाही ते इकडे असं पूर्ण होतं. बघा सगळे कशा पंक्तीने निवांत बसलेत, मस्त पंक्तीने.
प्रत्येकाने थोडाच बसलात का?
ही अशी मजा. त्यानंतर
गेली लाकडं आमची.
ओके,
सगळे जेवायला या.
काय?
पंगत भरवाय बिरवाय.
हा, छान आलाय.
एक एक तयार ठेवा.
आता पॉज कर.
रिस्टार्ट. शिवाय.
हे मला आता खूप झोप आली, मी डायरेक्ट झोपणार आहे.
तर आता आपल्या संध्याकाळच्या नाश्त्याचा मान भेटलाय कोमल वहिनी आणि संतोष दादा. ते आज आपल्याला वडापाव, पॅटीस आणि कांदा भजी करून दाखवणार आहेत. बघूया तर, खास चुळीवरती, चुळीवरती. नमस्कार. आता संध्याकाळच्या नाश्त्याची आपण काय करतोय बाळा? वडापाव. संध्याकाळचा वडापाव आणि पॅटीस, कांदा भजी, वडापाव, पॅटीस तयारी, बटाटा भजीची तयारी, कांदा भजीची तयारी आणि ही आपला वडापाव आणि ही पॅटीसची तयारी. सुपर. संध्याकाळच्या नाश्त्याचा मान भेटलाय संतोष आणि कोमल वहिनींना. तेल गरम करतायत कोमल वहिनी. ते देखील. चला तर मग वडापाव बघू आपण कसा होतोय पुढे. साहेब, बेस्ट ऑफ लक. एक नंबर आला पाहिजे नाश्ता. तर आता आपल्या पॅटीची तयारी चालली आहे. बाळा पॅटीची तयारी करतोय. ओके, छान होतील ना? मस्त वास, वास तर खमंग सुटला एकदम. हा, हे झाली पॅटीची तयारी. त्यानंतर वडापावची. आता कांदा भजीचं पण बॅटर तयार आहे. ओके, चलो तो मिलते अगले एपिसोड में. बाय. बघू शकताय तुम्ही, दोघी जोडी आलेली आहे आपली, को संतोष दादा आणि कोमल वहिनी. दादा भजी सोडतोय, कांदा भजी. पहिली कांदा भजीपासून सुरुवात. वा, मंचुरियन लोक नेहमी बघतात आपल्याकडे, पण आता कांदा भजी,
स्पेशल
कांदा भजी चालू झालेली मस्त गावी पाठच्या अंगणामध्ये कांदा भजी चालू आहे आपली. कांदा भजी.
कुरकुरीत कांदा भजी.
चलो, बीस रुपये, बीस रुपये प्लेट. हे बघा कांदा भजी आपली. ओके ना बाळा, तयार कांदा भजी झालेली आहे.
आता बटाटा भजी सोडतो.
आता बटाटा भजी. तर बटाटा भजीचा कार्यक्रम, वहिनी आहे दादाच्या हेल्पला. आता आपला बटाटा भजी साई मिस करेल. साईला बटाटा भजी खूप आवडते. साई, मामानी बघ कांड केले तू नसताना. बटाटा भजी चालू
चिडकाय चल.
आणि ती पण चुलीवरती, गावी चुलीवरती चालली आहे बटाटा भजी. थोडस जाळ तयार व्हायला लागेल अजून. हा, तेल तापून द्या थोडं अजून. तर आता तेल मस्त हे झालेलं आहे, तापलेलं आहे.
हा, आता होते.
बटाटे भजी आपली हळद टाकतोय.
पातळ कापला कोणी कापला?
बटाटा भजी पण आपली फायनल टप्प्यात. तर आता आपली झाली आहे बटाटा भजी फायनल, कांदा भजी फायनल. आता वडा, बाळा वड्यासाठी सज्ज. आता वहिनी आपलीकडे फाटी बिटी लावतायत चुलीवरची. आता वडे, गरमागरम वडे. वाव, पहिला वडा सुटलाय, दुसरा. सगळे कारागीर आहेत आपल्याकडे ना, एक भरलेत. सगळ्यांनी मिळून एक हॉटेल टाकला पाहिजे.
आज तो नाटकच करतोय ना, एवढे त्रास देतच नाही.
तर वडा चालू झालेला आहे. चलो, तो वडापाव आज पोरांना नाश्ता वाट बघताय सगळे. हा बघा, ऐंग, ऐंग, भूक लागली, भूक लागली, भूक लागली. पिंकीताई पण सज्ज आहेत आणि छोटी मंडळी हे बघ, हे त्याच्या गेम मध्ये ते खाऊन पिऊन ते काही चालू पण झाली यांची. आता आपले वडे तयार झाले, मस्त वडापाव आपले तयार, मस्त गरमागरम वडे. हे बघा, गरमागरम वडे तयार, ओके एकदम. गरमागरम वडे आपले तयार झालेले आहेत. चला चला बच्चा पार्टी, वडापाव सबको बुला के लेके आओ. आपले वडे तयार झाले, गरमागरम वडापाव. पहिलाच बसलेला आहे स्वराज. मी घेतलाय वडापाव, श्रीचा आवडता वडापाव. मामाने केलाय वडापाव श्रीसाठी. बघूया टेस्ट करून. आणि श्री आता रँकिंग सांगेल मामाला श्री किती मार्क देतोय, कारण श्रीला आवडताय रे वडापाव. दहा मध्ये दहा मध्ये किती? अरे वा, दहा मध्ये दहा पॉईंट दिलेत श्रीने मामाला. ए, आणि परत अजून दहा, पायाचे पण दहा, वीस. वा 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 वा, श्रीला आवडलेला आहे वडापाव. माधुरी, तुझ्या भावाने वडापाव बनवलाय. रेटिंग रेटिंग दहा मध्ये किती मार्क?
दहा मध्ये
हा,
वडापाव खायचा विदाउट
दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा. एवढा चांगला आलाय.
शंभर शंभर टेस्टी केलाय दादा.
चला चला, आता माधुरीने पण दहा पैकी दहा रेटिंग दिलेली आहे.
अरे शंभर पैकी शंभर बोला तुम्ही.
आणि पार्टी कारागीर ओ बाळा, माधुरीने पण दहा पैकी दहा, शंभर पैकी शंभर.
एक नंबर टेस्टी आहे दादा.
आपले वडे तयार, कांदा भजी तयार, बटाटा भजी तयार, वडा तयार, ग्रीन चटणी, लाल चटणी आणि आता फक्त राहिलाय पॅटीस. पॅटीस साठी पण तयार. वडे आपले चुलीवरती तयार. बाळा कारागीर आणि सोबत वहिनी. तर बघा, आता आपण मी ट्राय करण्यासाठी वडापाव घेतोय. ही लावली आपण ग्रीन चटणी, त्याच्यानंतर रेड चटणी आयुष्यानुसार आणि नंतर हा आपला मेन वडा. आणि आता आपल्याला टेस्ट करून दहा मध्ये किती मार्क बघूया. हम्म.
हा, खरंच खरंच सगळेच खरं बोलतात.
एक नंबर.
दहा पैकी दहा, मस्त, छान.
लातूर वडापाव.
आता लास्ट आयटम आहे आपला पॅटीस. तर वहिनी पॅटीस करून आता बाळाकडे देत आहेत. बाळा, आता लास्ट ना पॅटीस?
हो, लास्ट.
ओके, पॅटीस. पहिला पॅटीस सोडलेला आहे बाळानी.
या वडापाव हा गरम येतो ना माझे.
मी वडा खात पाहू नाही.
पॅटीस माधुरी, मला पण तयार करे, वडापाव तयार कर. हा, मस्त पॅटीस आणि उलटा वडापाव.
प्लस उलटा वडापाव. मुंबईला व- उलटा वडापाव बोलतात.
हे उलटा वडापाव, उलटा वडापाव, बरोबर. पॅटीस नाही, उलटा वडापाव, सॉरी. आता उलटा वडापाव ट्राय करतोय आपण. दादा आणि कोमल वहिनी. चलो, मिलते तयार होने के बाद. सांगणार आहे मामाची वडापाव कसा आहे मामा? रिव्ह्यू किती?
मस्त, दहा पैकी दहा.
दहा पैकी दहा पैकी दहा. अरे वा, सगळ्यांनी दहा पैकी दहा दिलेले आहे.
एक नंबर वडापाव.
दहा दिन खाल्ला तुम्ही? पिंकीताईंनी भजी बिजी घेतली आहे.
बाळा, मस्त, एक नंबर वडापाव बनवला.
वडापाव मस्त, thank you बाळा, तुझ्यातर्फे मी thank you बोलतोय.
हा.
आता माधुरी काय घेतलंय?
अप्रतिम
माधुरीनी वडा घेतलाय, वडा फक्त खाते.
वडा. मला वडा आवडतो.
आपला दोन एक नंबर, ओके.
एक नंबर. दादा, thank you.
कांदा भजी, बटाटा भजी, वडा एक नंबर.
कांदा भजी पण एक नंबर. दुसरे आले मेंबर लास्ट, सगळ्यात पहिले येणारे आज लास्ट आलेत. वडापाव टेस्ट कशी आहे? दादाला मार्क किती देणार दहा मधले?
बापरे, मार्क देणार काय का?
हा हा?
मार्कच काय, मार्कच काय, मार्कच नाही.
विसरली डायलॉग, डायलॉग विसरली, डायलॉग विसरली. Cut cut cut. Finally ब्लॉगरच्या बातमीचा असर झालेला आहे आणि ते राब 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 सांगणारे नवरा बायको फायनली बसलेले आहेत.
आणि बसलेले आहेत, खायला बसलेले आहेत. बरोबर आता
बघा, आता ते खातायत. त्यांनी एवढे सगळे आयटम तयार केल्यानंतर ते आलेत आपल्या बरोबर कंपनी द्यायला. सगळी घ्या घ्या घ्या, बायको भरवते प्रेमाने खावा दादासाहेब, नसीब लगता है.
जरा खा.
हाँ, नहीं तो ये देखो उदास बैठी है, ये इधर, उसका चंद्र उधर, वो चंद्र उधर देखो, <laughs> वो उधर बैठा है और ये इधर बैठा है, क्या करेगा यार.
क्या करे हस्बैंड फिर भी नहीं आ रहे. देखो,
चलो.
घ्या हो, घ्या घ्या.
मुळ राणी झालं माझ्या नशिबाचं वडापाव वडापाव वडापाव. गाणं माहिती नाही पण ट्राय केले. नमस्कार. तर आता रात्रीच्या नाश्त्याचं मान भेटलाय दिनेश येलकर आणि माधुरी येलकर दोघांना. तर आपण बनवतोय हॉट अँड स्पायसी गरम तडका भेल.
गरम भेल.
चालू है अपना काम है ना, हॉट अँड स्पायसी भेल. अरे स्पेशल कारागीर का मॅडम, कसं वाटतंय आज तुमच्यावर वेळ आली हॉट अँड स्पायसी भेल बनवायची, गावी तडका भेल. ओके, मंडळी वाट बघतात बाहेर, व्यवस्थित झाली पाहिजे, नाही तर मार्क कट. तर आता आले त्याच्यात आपले काळाचौकीचे फेमस मंचुरियन.
मंचुरियन आले, शेजवान चटणी आले, नूडल्स आले. बाप. तर फायनली आपली तडका भेल तयार. बघा, मस्त स्ट्रक्चर, सर्व करण्यास तयार. तर आपल्यावर जिम्मेदारी होती, श्री आहे ना आपल्यावर, श्रीने पण आम्हाला हेल्प केली आहे. आपल्यावर जिम्मेदारी होती तडका भेलची, तर आपण काळा चौकी स्पेशल आपली तडका भेल तयार केलेली आहे. चलो देखते रिव्यू क्या आता है, कैसा किसका नंबर आता है, देखते आपण. चलो, फायनली भेलचं रिव्ह्यू देत आहेत पहिलं बाळा. काला चौकीची तडका भेल कैसा टेस्ट?
एक नंबर.
एक नंबर. टेन में से टेन टेन टना टन टेन.
टेन में से टेन.
इसको पूछते हैं, कैसा लगा भाई तेरे को भेल, कैसा लगा? कुछ तो बोल.
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा. उछल उछल के बोल रहा है, बहुत अच्छा लगा. चलो, ये भी अच्छा रिव्ह्यू है. राकेश भाऊजी, कशी वाटली भेल? कशी वाटली?
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. ओके, टेन में से
टेन में से टेन.
टेन टन टना टन टन. हा योगेश भाऊजी, काय म्हणणं तुमचं? भेल अफलातून.
अफलातून.
हा या हा हा क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हा हा, क्या बात है, वाह, क्या क्या बात है.
काला चौकी का चटणी फेमस मंचुरियन.
वाह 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 वाह.
Okay, thank you. आता फायनली आमचे राजेश भाऊजी सांगतायत भेल कशी झाली आहे.
एक नंबर.
एक नंबर. सब जन एक नंबर, एक नंबर.
माशाअल्लाह.
सब दो नंबर का माल है और बोल रहे एक नंबर. Thank you. चलो, मिल बैठेंगे चार यार, पाच यार, बरोबर पाच है भाई.
पाच.
हा, चेस चेस.
साडू साडू आणि मैं आऊंगा.
या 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 या.
काय बाय
नमस्कार. तर फायनली ती वेळ आली ज्यासाठी आपण मुंबईवरून इकडे आलोय आणि ती वेळ म्हणजे पोपटी, पोपटीची पार्टी. सगळी गँग आपली जमलेली आहे. पोपटी बघूया आता, पोपटीची तयारी.
भरपूर लावू का? अरे आयुर्वेदिक आहे, नाही का सुटायला लागली, काय करशील?
हम्म.
काय आहे ते?
अमरूद.
साईड साईड लाव. कशाला लागतं ते कांदे बिंदे? कशाला काय कांद्याची गरज आहे?
ते नको, नको रे.
नको कांदे, कांदे नको.
चल, कॅन्सल.
आता लावायची आपल्याला अंडी, बॉईल अंडा, अंडे में अंडा, कोंबडी का अंडा. आओ सिखाए तुम्हें कोंबडे का अंडा.
नाही, ठेवायचा ठेवायचा.
अरे रा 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 रा, अंडा फुट.
थांब, मामा लावतोय, ये मामा लावतोय बघ, मामा कसा लावतोय तो बघ. बघ कसा अंडी लावतोय.
काय नाही, गेला तो गेला.
पोपटी तयार,
टाका टाका टाका.
चिकन तयार. तर मेन आपल्या पोपटीच्या शेंगा त्यात लावायचे, चिकन, त्यानंतर अंडी, कांदा बटाटा,
टाकलाय टाकलाय. लो त्या शेंगा टाका पहिल्या. जास्त नका टाकू आता.
त्यानंतर मसाले.
आता मीठ टाका, मसाला नाही.
त्यानंतर आपला मीठ मसाला.
मीठ टाका, मीठ. थांबा थांबा थांबा. त्या खाली मीठ झाला पाहिजे ना. मग टाका मग.
ओके, आता आपला चिकन, शेंगा पण भरपूर आणल्यात आपण. आणि आज एक गोष्ट झाली, आपला मडका फुटला म्हणून आता आपण पत्र्याच्या डब्याचा जुगाड केलाय आणि पत्र्याच्या डब्यात आपण पोपटी लावतोय. मडका आणता आणता आमच्या हातातून सटकला आणि तो वटकला.
बस बस.
मडका वटकल्यामुळे आम्ही आणलाय पत्र्याचा डब्बा.
शेंगा टाका, शेंगा टाका.
शेंगा, वरती चिकन,
हा, ते त्याला पकडून बसलोय.
अंडी, अंडी पण टाक,
थांबा थांबा थांबा. आता मीठ टाका, मीठ टाका, मीठ टाका.
भांड फोडून टाका.
अंडी टाक, बोल अंडी टाक,
टाका
अंडी टाक.
अंडी टाक.
टाका मीठ.
टाका बाप्पा. पाय मागे.
आता पेला लावा, पेला पा- पाळा लावा बाजूला.
मीठ मीठ लागला पाहिजे.
हे टाकू ना.
पहिला पाला पाला.
आपली पोपटीची तयारी झाली आहे, डबा भरलाय आपला. का हो श्री, तुला काय खाणार आहेस?
ते सगळ्या टाकून होणारच नाही त्या. या दोन डबल लावायला लागणार आहे आपल्याला.
मी चिकन.
चिकन आणि अंडा, अंडा पण.
अंडा पण.
लावायला लागेल, जागी नाही राहणार आता.
येस, पोपटीसाठी आपली जागा तयार करतोय आपण.
नाही, घ्या घ्या इथे. चालेल चालेल, इथं पण जाऊ.
इधर कंप्लीट बाळांनी जागा केली आहे तयार. पोपटीचा डब्बा, आर दारा रा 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 नादच कोटा.
धावा धावा. हे लावा अशी पाठी लावायची उभी.
आता फाटी,
हम्म. हे आणली का चप्पल बाबू? कोण गेले आणायला? पण काय त्या पूर्वजाने लागला.
म्हणजे एक
जास्त नका लावू, मग फाटीने लावायला भेटणार.
फाटाशी वडा टाकली ना, थोडं पेटणं पुरतं.
बस आता फाट्यावरती होणार आहे मिरची.
पोपटीचा डब्बा गेलेला आहे आपल्या आतमध्ये. फायनली आपली पोपटी लावलेली आहे आपण. याच्या आतमध्ये पत्रा, आता आपल्याला ती पेटवायची आणि नंतर चालू पोपटीची तयारी.
त्यामुळे
नंतर बघू आपण कशी होते ती. पोपटी करेंगे, ए पोपटी करेंगे, ए पोपटी करेंगे. शीतला बॅकग्राऊंड हे नाही कट कर. आपल्या पोपटीने मस्त पेट घेतलंय.
शेकोटी पण मस्त, थंडी पण मस्त आहे. मस्त पोपटी पण आपली तयार होईल. आणि इथे कोणाला पण अनुभव नाही आहे, तरी आपण पहिल्यांदा पोपटी करतोय. आपल्याला गावातला कोणतरी हेल्प करायला असायचा, पण ते आता झोपलेत म्हणून आपण स्वतःहून तयार करायला घेतली आहे. बघू. फायनली आपला पोपटीचं सगळं मस्तपैकी गरम झालंय. आता आपल्याला चेक करायचंय, बघूया आपली पोपटी कशी झाली आहे. चला तर बघू. फायनली आपली पोपटी झालेली आहे. ती आपली गरम आहे, सावकाश
शिजले.
झालेली आहे मस्त पोपटी. खमंग वास पण येत आहे. आपली पोपटी
काय मरणाचा वाप येईल हातावरती.
तयार.
नाही नाही करपले. टाका टाका तुम्ही पाला राहू दे.
अरे पोपटी तयार, एक नंबर पोपटी तयार.
शिजल्या शिजल्या शेंगा शिजल्या.
शेंगा बिंगा सगळं ओके. खालचा झाला ते
हे चालणार होतो.
बघा, एक नंबर अंडा पण झालाय, शिजलाय. पीस तोडून बघा ना. चिकन पण एक नंबर. पोपटी मधला चिकन खाण्याची मजाच वेगळी. एक नंबर अंडी आणि चिकन. वाव,
प्लेट द्या एक. ए श्री, एक प्लेट द्या. नाही,
बसलेली गँग. माधुरी कसा आलाय? हम्म
पोपटीची मजाच वेगळी असते.
वेगळाच वेगळी. पोपटी मधल्या अंड्याची टेस्ट कुठेच नाही होऊ शकत ना. एक नंबर मस्त अंडा फ्री.
हो हे बघ.
चिकन मस्त आहे, एक नंबर.
एक नंबर हे बघा लोक.
वहिनी काय chicken आणि शेंगा.
Leg piece leg piece.
राजेश भाऊजी अंडी
भावरोड एक नंबर.
एक नंबर चिकन.
एक नंबर चिकन. ही भांबरूट एक नंबर.
येण्यात आधी तो चांगला सगळ्यांना टाकू.
भांबरूट उचलून न्या. ओ पेशंट हे बघ, वाफा मारतायत आणि बसल्याच्या आईला चटका बिटका लागेल. ओ पेशंट काय पेशंट अंडा खातायत. कसं लागतो पूर्वा? काय विंकीताई काय आलं? ओके आहे ना? अंडे में अंडा.
चला मग करूया एन्जॉय. नमस्कार. आजच्या दिवसाचा पण नाश्त्याचा मान आपल्याला भेटलाय. आपण केले ब्रेड आमलेट.
नाश्ता नको सकाळी सकाळी.
सकाळी सकाळी नाश्ता पाहिजे. तर आजच्या दुसऱ्या दिवसाचा आजचा नाश्ता, नंतर जेवण करून आपल्याला निघायचंय दुपारी मुंबई बॅग.
मुंबईला.
उद्या आपला स्टॉल लावायचा, शनिवार रविवार स्टॉल चालू आपला.
जरा रेसिपी सांगता का कसं केलंय? जरा रेसिपी रेसिपी सांगा.
रेसिपी ओ हट ये हम किसी को भी नहीं बताते.
नाही नाही नाही, रेसिपी सांगा.
चलो भागो इधर, भागो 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 भागो. ये बघू शकताय ब्रेड आमलेट गरम गरम. चलो बच्चा पार्टी खाने के लिए. अरे बच्चा पार्टी बोला तो एक बच्चा आ गया सामने. यार मित्रांनो, तो आजच्या जेवणाचा मान म्हणजे आमचा आता शेवटचा स्टे. आता जेवण आपण मुंबईला निघायचंय, त्या जेवणाचा मान भेटलाय. लाचचा लाचची जोडी शिल्लक राहिलेली महाडिक फॅमिलीला.
या गरमागरम भाकरी आणि बिर्याणी, चिकन
काय प्लॅन केलाय तुम्ही? ही बिर्याणी, दम बिर्याणी, चिकन बिर्याणी. भाऊजी करतायत भाकरी. बघा भाकरी एक नंबर आहे भाकरीसाठी.
भाकरी भाकरी.
हा वा, का पलटी मारा. चलो आता ही वरून घी टाकते. कशी आहे? चांगली भेटेल ना आम्हाला टेस्ट?
खूपच ना, या टेस्ट करायला या तुम्ही.
हा, आणि सुका रस्ता पण केला त्यांनी. दाखवा सुका मटन रस्ता ना.
हे बघा इकडे गरमागरम बघा, वाफ निघते त्यातून.
हा हा सुका मटन रस्ता. ओके मस्त. चलो तर आज काहीतरी वेगळं भेटणार आहे आपल्याला. बिर्याणी लास्ट पार्टी.
या मस्त काम बाबू.
या चला खा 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 नाही. खा. खा.